पाकिस्तानसाठी हेरगिरी करणारी भारतीय travel vlogger YouTuber Jyoti Malhotra हिच्या विरुद्ध नवनवीन पुरावे आता रोजच्या रोज समोर येत आहेत. ऑपरेशन सिंदूर नंतर भारतीय सुरक्षा यंत्रणांनी सुरू केलेल्या देशांतर्गत तपासात हरियाणामधून ताब्यात घेण्यात आलेल्या 6 संशयित हेरांमध्ये jyoti malhotra हिचा सुद्धा समावेश होता. ज्योतीला अटक करण्यात आली. पाकिस्तानचा अधिकारी दानिशच्या सांगण्यावरून तिने पाकिस्तानचा दौरा केला होता हे समोर आलं. दरम्यान हीच ज्योती आता 4 वेळा मुंबईत सुद्धा येऊन गेली होती आणि तिच्या मुंबईतील काही व्हिडिओजवरून एक नवी भीती व्यक्त केली जातीये असं कळतंय. नेमकं हे प्रकरण काय, ज्योतीच्या मुंबईतील व्हिडिओमध्ये नेमक्या भीतीचं कारण काय, हेही आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. पाकिस्तानची हेर ज्योती मल्होत्राने 4 वेळा मुंबईचा दौरा केल्याचं तिच्या यूट्यूब चॅनलवर असलेल्या अनेक व्हिडिओजमधून दिसून आलं. ज्योती मल्होत्राचा मुंबई दौरा आता तपास यंत्रणांच्या स्कॅनरवर आलाय. ज्योती मल्होत्राने 2024 मध्ये 3 वेळा तर 2023 मध्ये एकदा मुंबईचा दौरा केला होता. मुंबईत अनेक भाग तिने फोटो, व्हिडिओ या माध्यमातून तिच्या यूट्यूब चॅनलवर टाकले होते. 2023 मध्ये ती लालबागचा राजा मंडळाला सुद्धा भेट द्यायला गेली होती. तिथली गर्दी दाखवतानाचा तिचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. हे व्हिडिओ, फोटो तिने आता नेमके कुणाला पाठवले याचा तपास सुरू आहे. मुंबईतल्या अनेक भागांचे फोटो काढून तिने नंतर डिलीट केलेत. ते विशेष डिव्हाइस पुन्हा रिकव्हर करण्यात आलंय. पाकिस्तानला तर हे फोटो तिने पाठवले नाहीत ना, याची माहिती सुद्धा पोलीस घेत आहेत. लालबागचा राजा आणि GSB Ganesh मंडळ अशा दोन्ही गणपतींना ज्योती मल्होत्राने भेट दिली होती अशीही माहिती समोर आली आहे. दरम्यान ज्योती राजस्थानच्या अशा भागांमध्ये गेली होती जिथे सामान्यांना जाण्यास मज्जाव आहे. इथे जाऊन सुद्धा इथले काही फोटोज, व्हिडिओज तिने पाकिस्तानपर्यंत पोहोचवले होते का याचा सुद्धा पोलीस यंत्रणांकडून तपास केला जातोय. दरम्यान याच ज्योती मल्होत्राने 2023 आणि 24 मध्ये मुंबईत येऊन लालबागचा दौरा केला होता. बोरिवली या ठिकाणी ती उतरली होती. तिथून लोकलनं दादरला आली होती. दादरहून ट्रेन बदलून चिंचपोकळीला पोहोचली होती. त्या संदर्भात तिने एक सविस्तर ट्रॅव्हल व्लॉग सुद्धा केलाय. 2 लाखांहून अधिक लोकांनी हा व्लॉग पाहिला होता. आता ही सगळी माहिती ज्योती व्हिडिओजच्या माध्यमातून, व्लॉग्सच्या माध्यमातून पाकिस्तानला पुरवत होती का याची मात्र चौकशी होतीये. दरम्यान ज्योतीने तिच्या कबुली जबाबात काय म्हटलंय तेही आपण पाहूया. ज्योतीने तिच्या जबाबात असं सांगितलंय की ट्रॅव्हल विथ जो या नावाने ती यूट्यूब चॅनल चालवते. तिच्याकडे स्वतःचा पासपोर्ट आहे. 2023 मध्ये pakistan उच्चायुक्तालय दिल्ली या ठिकाणी ती गेली होती. पाकिस्तानचा व्हिसा मला मिळाला आणि त्यानंतर मी पाकिस्तानला गेले. दिल्लीत दानिश या अधिकाऱ्याची आणि माझी भेट झाली. त्यानंतर माझा त्याच्याशी संपर्क वाढला. दानिशने सांगितल्यानंतर मी त्याच्या सूचनेनुसार दोनदा पाकिस्तानला गेले होते. मी तिथे अली हसनला भेटले. अली हसनने पाकिस्तानात माझी राहण्याची, फिरण्याची व्यवस्था केली होती.
इतकंच नाही तर अली हसनने माझी आणि पाकिस्तानच्या सुरक्षा आणि गुप्तचर अधिकाऱ्यांची भेट सुद्धा घडवून आणली होती. मी शाकीर आणि राणा शहाबाज या दोघांनाही भेटले होते. शाकीरचा मोबाईल नंबर मी जट रंधावा या नावानं मोबाईलमध्ये सेव्ह केला होता आणि त्यानंतर मी भारतात परतले. भारतात आल्यावर व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट आणि टेलिग्रामच्या माध्यमातून मी पाकिस्तानातील अधिकाऱ्यांच्या संपर्कात होते. दिल्लीत जाऊन मी दानिशची भेट अनेकदा घेतली होती, हे सुद्धा आता ज्योतीनं मान्य केल्याचं पोलिसांनी म्हटलंय. तसंच देशातील गुप्त माहिती पाकिस्तानला कळवली असल्याची सुद्धा कबुली jyoti malhotra हिने पोलिसांच्या तपासात दिली आहे. ही jyoti malhotra एका मध्यमवर्गीय घरातलीच मुलगी आहे. अलिशान आणि चैनीचं आयुष्य जगण्याच्या हव्यासामुळे तिने देशविरोधी कारवायांमध्ये सहभाग घेतला होता, असं आता या प्रकरणामध्ये समोर आलेल्या घटनाक्रमानुसार सिद्ध होतंय. दरम्यान jyoti malhotra प्रकरणात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आज प्रतिक्रिया दिली आहे. फडणवीस नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
इस प्रकार के लोग व्हाइट कॉलर्ड बनकर किस प्रकार से देशद्रोह करते हैं, ये jyoti malhotra के केस में हमको दिखाई पड़ता है. अब उसने कहां कहां रेकी की है, ये धीरे धीरे ध्यान में आ रहा है और ऐसे और कौन लोग हैं, इनको भी आइडेंटिफाई किया जा रहा है. भारत के खिलाफ जो भी साजिश करेगा, हम उनको छोड़ेंगे नहीं. jyoti malhotra सारख्या देशद्रोह्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रेकी केलेली आहे. त्या संदर्भातली माहिती पोलीस चौकशीत सापडते, एनआयए चौकशीत सापडते. अशा प्रकारे व्हाईट कॉलर्ड बनून देशद्रोह करणं याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे असं आमचं मत आहे. आणि अशा प्रकारचे अजून कोण लोक आहेत त्यांना आयडेंटिफाय करणं चाललेलं आहे.